भौतिक सुख समृद्धी आणि यामध्ये पृथ्वीवर अमेरिका सर्वोच्च श्रीमंत आहे असं माझ्या ऐकण्यात आलं. मात्र तिथं टनानी औषधीचं प्रोडक्शन होतं आणि लाखोनी डिप्रेशनमध्ये लोक जात आहेत. या उलट सुखी, समृद्ध, समाधानी आणि आनंदी मनुष्य, ज्याला काहीतरी हॅपीनेस इंडेक्स वगैरे म्हणतात, तर जगाच्या पाठीवर मी असं ऐकलं की भूतान देशातले लोक सर्वात सुखी आणि आनंदी आहेत. आणि म्हणून भविष्यात आपण सरपंच निवडताना किमान त्याला त्या खेड्यातील प्रत्येक व्यक्तीच्या सुखदुःखाबद्दल तळमळ आहे की नाही, म्हणजेच तो ग्रामनिष्ठावान आहे की नाही, ही सुद्धा एक नैतिक अट त्यामध्ये घालावी ही विनंती. एवढे बोलून बाबासाहेब पावसे, यादवराव पावसे साहेब, मी आपल्याबद्दलचं माझं मत इथं थांबवतो. मला आपल्याला दुखवायचं नाही, मात्र मी आपल्या पाच सहा कार्यक्रमांना हजर होतो आणि प्रत्येक वेळेस दहा पंधरा आणि बाबासाहेब पावसेजी, प्रत्येक वेळेस मी दहा पंधरा गुणवान सरपंचांचे मोबाईल नंबर घ्यायचो की चला हे या दोनशेमध्ये नक्कीच अधिक चांगले वाटतात. परंतु भविष्यात जेव्हा त्यांच्याशी मी संपर्क साधून पाहिला तर त्यांना काही त्या विषयाचं फार सोयर सुतक नव्हतं आणि मग मला दुःख वाटलं. आणि म्हणून ग्रामनिष्ठावान ही एक नैतिक अट आपण ठेवावी ही आपल्याला शुभेच्छा. एवढे बोलून मी आपल्याबद्दलचे दोन शब्द थांबवतो.